नमस्कार, स्वादिष्ट भोजन मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी कढईमधले वांग्याची सुक्की भाजी आणि रस्सा भाजी कुठलेही वाटण न टाकता बनवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करू. वांग्याची सुकी व रस्सा भाजी बनवण्यासाठी मी इथे 1/4 किलो वांगी स्वच्छ धुवून घेतली आहेत. वांग्याचे काटे व देठ सुरीच्या साहाय्याने काढून घेऊ. वांग्याचे अशा पद्धतीने 4 भाग करून घेऊया, म्हणजे कट मारू वांग्यांना. आता ही वांगी आपण मिठाच्या पाण्यात ठेवू, म्हणजे ती लाल होणार नाहीत. पण कापल्यानंतर वांग्यामध्ये कीड आहे की नाही बघून घ्या आणि मग मिठाच्या पाण्यात टाका. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवू. तेल गरम होईपर्यंत आपण मिठाच्या पाण्यात ठेवलेली वांगी काढून घेऊ व त्यांना थोडंसं मीठ लावून घेऊ, म्हणजे ती आळणी लागणार नाहीत. तेल गरम झालेले आहे. आपण आता मध्यम आचेवर वांगी परतून घेऊ. थोडं जास्त तेल टाकायचं आहे आपल्याला वांगी परतवण्यासाठी. आता 2 मिनिटांसाठी मंद आचेवर झाकण ठेवून थोडीशी आपण शिजवून घेऊ. वांगी वाफून झालेली आहेत, ती आपण काढून घेऊ. म्हणजे ही जवळजवळ 50% तयार झालेली आहेत, शिजलेली आहेत 50%. आता तेलावर बारीक चिरलेले 2 कांदे चौकोनी कापून घ्यायचेत कांदे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे कांद्यासोबत परतून घेऊ. कांद्याचा कलर चेंज होत आला आहे, त्यात आपण 2 ते 3 चमचे आलं लसूण मिरचीचा ठेचा टाकू व तोही छान मिक्स करू. आत्ता कांद्यावर सुके मसाले टाकू. 1 चमचा काळा मसाला, अर्धा चमचा लाल मसाला, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा गरम मसाला पावडर. मसाले मिक्स झालेले आहेत. त्यात आता 2 बारीक कापलेले टोमॅटो टाकू. मीठ चवीनुसार टाकू. 1 मिनिटासाठी झाकण ठेवू, म्हणजे टोमॅटो सॉफ्ट होतील. झाकण काढूया. यात 2 ते 3 चमचे पाणी टाकूया व पुन्हा 2 मिनिटासाठी झाकण ठेवून शिजवूया. आपले टोमॅटो छान विरघळलेले आहेत, मसाल्यामध्ये चांगले मिक्स झालेले आहेत. आत्ता आपण थोडीशी कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. आत्ता परतलेली वांगी मसाल्यावर टाकू, ती पण मिक्स करून घेऊ.
यावर 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवू. 2 मिनिटं झालेले आहेत, झाकण काढू. आपली वांगी शिजली आहेत, खमंग वास सुटला आहे. आता यामध्ये कोथिंबीर व 1 वाटी शेंगदाण्याचे कूट टाकून छान मिक्स करून घेऊ. तर इथे कढईमध्ये रश्श्यासाठी आपण रस्सा बनवणार आहोत वांग्याचं पातळ भातासोबत खाण्यासाठी. थोडं तेल टाकू. वांगी बाजूला करून आपण थोडंसं एका कोपऱ्याला तेल टाकून त्यात अर्धा चमचा लाल मसाला, पाव चमचा धनेपूड व पाव चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. आपण रस्सा बनवत आहोत म्हणून थोडंसं पाणी टाकलं, त्यामुळं आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. हे मिक्स करून घेऊ. आपल्या गरजेप्रमाणे यामध्ये पाणी टाकून मी एक उकळी काढून आपली वांग्याची रस्सा भाजी तयार आहे. अशा प्रकारे आपली रेसिपी तयार झाली आहे. व्हिडिओला लाईक करा, रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि स्वादिष्ट भोजन मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.